बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील राहणारी एक तरुणी होती. त्या तरुणीची एका तरुणाबरोबर ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं होतं. मग आता तरुणाची आणि तरुणीची ओळख झाल्यानंतर तो जो तरुण आहे तो आमदाराच्या जवळचा आहे, त्याचे चांगले नातेवाईक आहेत असं सांगून त्या तरुणीला विश्वासात घेतो आणि विश्वासात घेतल्यानंतर त्या तरुणीबरोबर प्रेमसंबंध ठेवतो. मग प्रेमसंबंध ठेवल्यानंतर त्या तरुणीला लग्नाचं आश्वासन देतो आणि मग लग्नाचं आश्वासन दिल्यानंतर त्या तरुणीबरोबर सगळं काही मनमोकळेपणानं करतो. पण मात्र कालांतराने जेव्हा त्या तरुणीला ही गोष्ट माहीत होते की ते तरुण तिच्यासोबत लग्न करत नाही, फक्त लग्नाच्या नावाखाली तिच्यासोबत सगळं काही करतो. पण मात्र जेव्हा त्या तरुणीला त्या तरुणाने धोका दिला आणि तिच्याबरोबर लग्नाचं आश्वासन देऊन सगळं काही केलं, त्यानंतर तरुणीनं जो काही निर्णय घेतला त्यामुळं जिल्ह्यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसची. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी या ठिकाणी राहणाऱ्या एका तरुणीला एका तरुणानं लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि लग्नाचं आश्वासन देऊन त्या तरुणीबरोबर सगळं काही केलं होतं, म्हणजे तिच्यासोबत नको ते कृत्य केलेलं होतं. पण मात्र हा प्रकार वारंवार घडला तरीसुद्धा त्या तरुणीबरोबर लग्न केलं नाही आणि त्या तरुणीला लग्नाच्या नावाखालीच सगळं काही केलं. मग तरुणीनं जेव्हा लग्नाची मागणी केली तेव्हा मात्र तिला त्या तरुणानं विरोध केला आणि मग त्या तरुणीनं थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि आरोपी तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतलेली होती, पण मात्र तो जो तरुण आहे त्याच्यावर कारवाई करत जास्त वेळ त्याला काही अटक केली नाही, त्याला त्या ठिकाणाहून सोडून देण्यात आलं आणि तरुणीला न्याय मिळाला नाही. म्हणून तरुणीनं पुन्हा एकदा उपोषण चालू केलंय आणि ती बीडमधल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला देखील बसली आहे. ती तरुणी नेमकी काय म्हणतेय बघा हा व्हिडिओ.
तुषार तुषार संतोष कोकणे याने मला लग्नाच्या आमिष दाखवून माझ्यावर शारीरिक अत्याचार केलेला आहे. शारीरिक संबंध ठेवले, मला खोटं बोललं त्याने आणि धस साहेबांचं नातेवाईक म्हणूनच त्याने विश्वासात घेतलं. धस साहेबांचे नातेवाईक म्हणूनच त्याने नाही का माझ्यावर दबाव टाकला, राजकीय दबाव. आणि मला म्हणजे सेशन कोर्टने जामीन नाकारलं त्याचा, तर हायकोर्टामध्ये अपील केलं, पण नेमकं म्हणजे जे पोलीस अधिकारी आहेत ना, माझे तपास अधिकारी, त्यांनी मला फर्स्ट हिअरिंग पासून दूर ठेवलं त्या कोर्टापासून, दूर ठेवलं त्या कोर्टापासून. ते पण खोटं बोलून मला तिथं हिअरिंग आहे म्हणून बोलवलं. माझ्यावर माझ्याकडून एक दोन कागदपत्रावर सह्या पण करून घेतल्या आणि नाही म्हणाले हिअरिंग नंतर असेल तेव्हा सांगल. मग सुरेश धसांचा दबावच दिसतोय ना डायरेक्टली, कारण धमक्या पण ह्या माणसांनी मला फक्त आम्ही धस आहे तर आम्ही धस साहेबांचे माणसं आहे तर धस साहेबांचे माणसं करून एवढ्या घाण घाण शिव्या दिल्यात मला. रेकॉर्डिंग वगैरे सगळे मी त्या न्यूजवाल्यांकडे पाठवलेले आहेत.
ऐकलं या तरुणीनं कशा पद्धतीनं तिच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलेला आहे आणि तिनं आमदारांचं नावसुद्धा घेतलेलं आहे. आता आमदाराचं नाव घेतल्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठंतरी खळबळजनक घडू शकतं. आता ज्या पद्धतीनं या तरुणीनं आमदार सुरेश धस यांच्यावर आरोप केलेत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.